श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, यावर्षी 13 मार्च गुरुवारी होळी आलेली आहे. तर काही महिलांनी होळी पेटताना अजिबात पाहू नये किंवा होलिका दहन अजिबात पाहू नये असं म्हटलं जातं, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी व संकटांना त्यांना पुढे तोंड द्यावं लागतं. यामागचं कारण पण अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, तुम्हाला जर पटलं तर या गोष्टी मान्यता करा, नाहीतर नाहीत केल्या तरी देखील चालेल. परंतु कोणत्याही आपण जो काही एखादी गोष्ट सांगतो किंवा आपले जे काही धार्मिक रूढी परंपरा आहेत त्याच्यामागं कारणं तर निश्चितच असतात. आणि तुम्हाला जर पटलं तर ह्या गोष्टी पाळा, नाहीतर बघा प्रत्येकाच्या मनाचा हा प्रश्न असतो. बघा, असं म्हटलं जातं की होलिका दहनाची अग्नी जी आहे ती जळत्या शरीराचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे कोणत्याही नवविवाहित महिलेने होलिका दहनाची जी अग्नी आहे ती अजिबात पाहू नये, ते खूप अशुभ मानलं जातं. तर बघा, होळी म्हणजे काय? वाईटावर चांगल्याची मात. आणि तुम्ही जर होळी दहन याची कथा तुम्ही ऐकली तर याच्यामध्ये देखील तुम्हाला सांगितलं गेलेलं आहे, होलिका दहन हे जळत्या शरीराची अग्नीचं प्रतीक असं देखील यामध्ये सांगितलं गेलेलं आहे. म्हणून नवविवाहित महिला जी आहे तिने होळी बघू नये असं म्हटलं जातं. म्हणजे बघा, एखाद्या महिलेचं नुकतंच लग्न झालेलं आहे, 2-3 महिने झालेले आहेत किंवा वर्ष 4 महिने झालेले आहेत, अशा महिलांनी अजिबात होळी बघू नये. अशा महिलांनी जर होळी बघितली तर त्यांच्या आयुष्यात पुढे दुःख आणि जी काही संकट आहेत ती येऊ लागतात आणि त्यांना त्याला सामोरे जावं लागतं. तसेच नवविवाहित महिलांनी होळी पाहिली तर त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे निर्माण होतात, अडचणी यायला लागतात, विनाकारण भांडणं होतात, घरामध्ये कलह सुरू होतात. बघा, आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं किंवा एखादी मुलगी लग्न करून घरी गेल्यानंतर तिच्या आईवडिलांना देखील काळजी असते की तिचा संसार जो आहे तो अगदी व्यवस्थित चालला पाहिजे, नवरा बायकोमध्ये काही भांडणं व्हायला नको, तिच्या संसारामध्ये नेहमी आनंद असावा. त्यामुळे अशा काही महत्त्वाच्या दिवसावरती आपण जर काही विशिष्ट गोष्टींची काळजी घेतली तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. बघा, कधी कधी असं होतं की आपल्याला हे कळूनच येत नाही. पहिलं आपलं एवढं छान होतं, म्हणजेच लग्न झाल्यानंतर 1-2 महिन्यापूर्वी वातावरण घरातलं, नवरा बायकोचे संबंध एवढे चांगले होते आणि अचानक काय झालं, भांडणं सुरू झाली. तर बघा, या काही ज्या चुका आहेत त्या नकळत आपल्या हातून घडून जातात आणि त्याचेच हे परिणाम जे असतात आपल्याला भोगायला लागतात. मगाशी मी तुम्हाला कारणे सांगितलं, म्हणून नवविवाहित महिलांनी होळी पेटती जी आहे ती पाहू नये, कारण ते जळत्या शरीराचं प्रतीक असतं. ते जर तिने पाहिलं तर तिच्या वैवाहिक जीवनामध्ये भरपूर सारे असे अडथळे निर्माण होतात, त्यांच्या संसारामध्ये कलह निर्माण होतो. तसेच बघा, होळीच्या दिवशी अशा कोणत्याही एकांती ठिकाणी जायचं नाही, म्हणजे जिथे कोणाचा वावर नाही किंवा एखादं घर, वाडा असं पडका आहे त्या ठिकाणी देखील अजिबात जायचं नाही. किंवा स्मशानभूमी असेल किंवा एखादी बघा अशी जागा असते, काही लोक तिथे वाईट गोष्टींसाठी वापर करतात. या गोष्टींचा म्हणजे आपल्या आयुष्यावर देखील विपरीत परिणाम होतो, त्यामुळे अशा ठिकाणी देखील आपल्याला जायचं नाही. त्यामुळे होळीच्या दिवशी होईल एवढी शक्यतो काळजी घ्या. कामानिमित्तच बाहेर जा, नाही तर आपल्या घरी आपल्या कुटुंबासोबत राहिलेलं कधीही चांगलं. त्यानंतर एक अतिशय महत्त्वाचं म्हणजे बघा, जर तुम्ही तुमच्या आईवडिलांचं एकुलतं एक अपत्य असाल, म्हणजे तुम्हाला भाऊ बहीण वगैरे कोणी नसेल, तुम्ही एकुलते एक असाल, मग तो मुलगी असो किंवा मुलगा असो, त्यांनी होलिका दहन करू नये, म्हणजेच होळीला अग्नी देऊ नये. आपण म्हणतो ना होळी पेटवायची आहे चला, तर त्या प्रकारे त्यांनी होळी पेटवू नये. हे अतिशय अशुभ मानलं जातं. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा की एकुलतं एक ज्याचं अपत्य आहे त्यांनी अजिबात चुकूनही होळीच्या दिवशी होलिका दहन करू नये. त्यानंतर बघा, होळीसाठी जी लाकडं वापरली जातात त्यासाठी आंबा, पिंपळ आणि वड या झाडांचा वापर किंवा या झाडांच्या लाकडाचा वापर अजिबात करू नका, कारण आपण याला पवित्र मानतो. या झाडांची आपण वेळोवेळी सणावारांना पूजा करत असतो, त्यामुळे या झाडांची लाकडं जी आहेत ती जाळू नये. ही लाकडं जाळल्यामुळे नकारात्मकता पसरते आणि मग त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. यासाठी बघा, होळीसाठी तुम्ही एरंडाचे लाकूड किंवा बाजारामध्ये होळीसाठी अजून वेगळी काही लाकडं विकायला असतात ते तुम्ही वापरू शकता. कारण बघा, आजकाल आपण झाडांची तोड करू शकत नाही, ती सरकारी गुन्हा मानला जातो. त्यामुळे अशा वेळी बाजारामध्ये जी काही लाकडं विकण्यासाठी आलेली आहेत तीच लाकडं आपण होळीसाठी घेऊ शकतो. पण पिंपळ, वड यांसारखी झाडं अजिबात घेऊ नका, कारण आपण बघा त्यांची विधिवत अशी सणावारांना पूजा करत असतो. कारण बघा, होळी हे जळत्या शरीराचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे जळत्या शरीरासाठी हे पवित्र असं लाकूड वापरणं योग्य मानलं जात नाही. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की होळी कोणत्या महिलांनी बघू नये, यासोबत कोणी होळीला दहन करू नये, लाकडं कोणती वापरावी, अशा छोट्या छोट्या गोष्टी यांची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.